नमस्कार मित्रांनो, कशा आहात? हे बघा, आम्ही शेतातनं ऊस काढून आणलाय. आता तो रसवंतीवर स्वच्छ करून आणलाय. आता आम्ही त्याचा रस काढणार आहे मस्त आणि खूप मस्तपैकी पिणार आहे. बघा, ते रसवंतीवाले दादा आता आम्हाला ऊसाचा मस्त छान रस काढून देत आहेत. पलीकडच्या बाजूनी रस पडतोय आणि इकडनं बघा आता ऊस बाहेर येतोय. बघा आला. हो हो हो. बघा, खूप सुंदर असा रस निघतोय आणि हा ऊस मस्त गोड पण आहे. याच्यामध्ये लिंबू आणखी काय आलं वगैरे टाकून इतका छान लागतो की नाही, मस्त लागतो हा रस. तुम्ही पण पेत जा बरं का, चांगला असतो. तसंही रस खाली सांडत जरी असला तरी काही काळजी करायची गरज नाही. आपल्याकडे ऊस भरपूर आहे, त्याच्यामुळं जो बॉटलमध्ये आहे तो आपलाच आहे.
नाही, दहा वाजून गेले.
दादांनी बॉटलमध्ये आता पूर्णपणे हा रस ओतलेला आहे आणि आपण आता थोड्याच वेळामध्ये त्यांची काही प्रतिक्रिया आहे ते जाणून घेणार आहोत. मी दादांना काही विचारणार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
दादा, ते कमी नाही झालं ते आता. किती रस आहे ते?
तर आपल्या इकडे रसाची म्हणजे एका ग्लासची किंमत किती आहे?
सात रुपये.
सात रुपये?
अहो सात म्हणजे आम्ही हे सगळे गँगवाले म्हणून सात द्यालो ना, दहा रुपये.
हा का?
बाहेरचा माणूस आला ना दहा रुपये.
अरे बापरे.
हे आम्हाला पुरत नाही, पण आता नाही लागली गोष्ट आहे आता हे. माणसानं आता केवढ्याच पिलं, अडीचशे रुपये पिला त्यानं आता.
अडीचशे रुपयाचा पिला?
अडीचशे रुपये पिलं तीन माणसात मी.
अरे बापरे.
हा, परवा परवा हे दो- असे दोन खतम झाले.
हो का?
हा
अवघड आहे राव, अडीचशे रुपयाचा तीन माणसं अडीचशे रुपयाचा रस पिले.
हा मग तीन माणसानं, हा एक एक माणसानं आठ आठ नऊ नऊ गिलास पिले ना हो.
अरे बापरे, अवघड आहे यार.
मग
आणि सात रुपये ग्लास.
हे काहीच नाही हो साहेब, पुरत नाही, पण आता इलाज नाही आता. हे चढावडी आहे इथं. तू द्यायला का मी देतो काय.
बरोबर आहे. हा, असं आहे का?
पुसदला पंधरा रुपये गिलास आहे रस. कुठे जा तुम्ही, पंधरा रुपये गिलास आहे.
हा, सात, दहा, पंधरा काही हरकत नाही.
हा, दहा कमीत कमी मिनिमम दहा रुपये पाहिजेत.
ओके, पाहिजे पाहिजे, बरोबर आहे. बघा, हा उसाचा रस मी पितोय आता. मी ग्लासमध्ये ओतलाय. हाच उसाचा रस पुण्यामध्ये पंचवीस रुपये ग्लास आहे.
मित्रो, आम्ही जो ऊसाचा रस पिला तो ऊस आमच्या शेतातला बिलकुल नव्हता. आम्ही तो शेजारच्या शेतातला चोरून आणला, त्याचा रस काढला, पिलो. आता त्याची नशा येली, आता झोपणार आहे खरंच.